आज आपण जुलै महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव, करिअर, आयुष्य, लकी नंबर, लकी कलर इत्यादी माहिती घेणार आहोत. जुलै महिना हा इंग्रजी महिन्यातील सातवा नंबरचा असल्याने आपल्याला माहिती आहेच की सात हा अंक किती शुभ असतो. जुलै महिन्यात जन्मलेले लोक कट्टर असतात. मनातील इच्छा कधीच कोणाला बोलून दाखवत नाहीत किंवा कुठला प्लॅन ते कोणाला चर्चा करून किंवा सांगून करत नाहीत. जुलै महिन्यात जन्मलेले लोक खूप प्रेमळ असतात. नेहमी स्वतःपेक्षा जास्त जीव ते त्यांच्या माणसांना लावतात. जुलै महिन्यात जन्मलेले लोक स्वतःपेक्षा जास्त परिवारासाठी जीवन जगतात. जुलै महिन्यात जन्मलेले लोक खूप हुशार असतात, परंतु रागीट स्वभावामुळे स्वतःचं नुकसान करून घेतात. जुलै महिन्यात जन्मलेले लोक तांत्रिक गोष्टीत जास्त हुशार असतात. त्यांना अशा गोष्टींची माहिती जास्त असते. जुलै महिन्यात जन्मलेली लोक स्वतःच्या हिमतीवर लढायला शिकलेली असतात. त्यांना कोणाच्या आधाराने जगायला आवडत नाही. जुलै महिन्यात जन्मलेली लोक कोणावरही लवकर विश्वास ठेवत नाहीत. जुलै महिन्यात जन्मलेले लोक बऱ्याच वेळा त्यांना जवळ करतात ते लोक त्यांना फक्त वापर करून घेतात. ही गोष्ट जेव्हा त्यांच्या लक्षात येते तेव्हा लगेच बोलून नाते खराब करतात. जुलै महिन्यात जन्मलेले लोक नात्यात लवकर गुंतत नाहीत. जरी गुंतले तरी त्यांना नाते टिकवण्याची कला अवगत नसते. जुलै महिन्यात जन्मलेली लोक आयुष्यात स्वतःच्या हिमतीवर पुढे जात असतात. जुलै महिन्यात जन्मलेले लोक हुशार असतात, पण काही वेळा त्यांची हुशारी कुठे वापरायची हेच त्यांना कळत नाही. नको तिथे शहाणपण करतात आणि स्वतःचं नुकसान करून घेतात. जुलै महिन्यात जन्मलेली लोक मोठी जोखीम उचलायला तयार लवकर तयार होत नाहीत. आहे त्याच गोष्टीत समाधान मानत जगणे जास्त पसंत करतात. महिन्यात जन्मलेल्या लोकांचं करिअर बऱ्याचदा तांत्रिक विभागात सुरू असते. जुलै महिन्यात जन्मलेले लोक लवकर मित्र बनवत नाहीत. त्यांना अनुभव येऊन गेलेला असतो. ज्यांना जवळ केले त्यांनीच अडचणीत टाकून गेलेले असतात. जुने जुलै महिन्यात जन्मलेले लोक वयापेक्षा जास्त समजदार झालेली असतात. आयुष्यात केलेली कष्टच त्यांना जबाबदारीची जाणीव करून देत असतात. जुलै महिन्यात जन्मलेल्या लोकांना यश मिळवायला जरा जास्तच काळ लागतो. जुलै महिन्यात जन्मलेले लोक पैशाच्या बाबतीत लकी असतात, परंतु त्यांना लक्ष्मी टिकवता येत नाही. जुलै महिन्यात जन्मलेले लोक घरापासून दूर राहणे पसंत करतात. जुलै महिन्यात जन्मलेल्या लोकांना वेगळे जीवन जगणे, त्यात खुश राहणे त्यांना जास्त आवडते. जुलै महिन्यात जन्मलेल्या लोकांनी जर भगवान शंकराची आराधना केली तर त्यांना कधीच कशाची कमी भासणार नाही. आयुष्यात जो आनंद हरपलेला आहे तो त्यांच्या अंतर्मनात राहील. जुलै महिन्यात जन्मलेले लोक शक्यतो शाकाहारी राहणे जास्त पसंत करतात. त्यांना गोड पदार्थ खाणे जास्त पसंत असते. जुलै महिन्यात जन्मलेले लोक खूप जास्त सहनशील असतात. बऱ्याच वेळा स्वतःचं मत मांडायला पण ते लवकर तयार होत नाहीत. त्यामुळे मनात असलेलं दुःख व्यक्त न केल्याने मनात नेहमी एक विचार सुरू असतो. जुलै महिन्यात जन्मलेल्या लोकांनी जर मीपणा सोडला तर त्यांना स्वतःमध्ये काहीच बदल करायची गरज नाही. जुलै महिन्यात जन्मलेल्या लोकांनी जर थोडे स्वतःवर प्रेम केले तर त्यांना जो आनंद मिळेल तो जगातील कुठल्याही गोष्टीत त्यांना मिळणार नाही. तर अशा प्रकारे असतात जुलै महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव, करिअर, आयुष्य, धनसंपत्ती. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा जन्म कुठल्या महिन्यात झालेला आहे तेही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.